वारकरी संप्रदायाचे संतश्रेष्ठ संत सेना महाराज यांनी समाजातील लोकांचं प्रबोधन करून त्यांच्यामध्ये असणाऱ्या अज्ञानरूपी अंधकारातून बाहेर काढून ज्ञानरूपी प्रकाशाकडे नेण्याचं तेजस्वी काम संत सेना महाराज यांनी केलं, असं प्रतिपादन विनायक विश्वास माने यांनी केलं. स्वामीनिष्ठ नरवीर शिवा काशीद तरुण मंडळातर्फे संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आलं. मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रमाची परंपरा चालू ठेवत गावातील देसाई विद्यामंदिर उदगाव या प्राथमिक मराठी शाळेत वृक्षारोपणासाठी देशी लिंब, सोनचाफा या प्रकारची बहुगुणी उपयोगी झाडे तसेच शाळेला उपयोगी फिनल देण्यात आलं. तसेच गवंडी मॅडम, माजी उपसरपंच, आगर ग्रामपंचायत यांनी विश्वकर्मा योजनेबाबत समाजातील महिला व नागरिकांना माहिती व मोलाचं मार्गदर्शन केलं. उदगाव हनुमान सांस्कृतिक मंडळातर्फे हरिभक्तपरायण ओंकार तनपुरे महाराज यांचं मंदिरात प्रवचन, भजन, कीर्तन झालं. स्वागत व प्रास्ताविक विनोद कुमार माने यांनी केलं, तर सूत्रसंचालन विनायक माने तसेच आभार सतीश माने यांनी मानले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मंदार माने, उपाध्यक्ष रोहित माने तसेच प्रशांत माने, ऋषिकेश माने, सचिन माने, सुनील गंगधर, सागर माने, सुरेश शिंदे, महादेव माने, उत्तम माने, विजय माने, हनुमंत राजपूत तसेच समाजबांधव व नागरिक उपस्थित होते. उदगाव प्रतिनिधी, मराठी S News.